माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चुलत भावाला शाळेतून घरी घेऊन जात असताना मालट्रक व दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने दुचाकीवरील चुलत बहीण भावाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात सोनंद ते गवळेवाडी, तालुका सांगोला रोडवर शेख वस्तीजवळ सोमवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास झाला. पल्लवी चंद्रकांत गळवे, वय वर्ष अठरा व गुरुप्रसाद रमेश गळवे अशी मृतांची नावे असून शाळेच्या पहिल्याच दिवशी घडलेल्या घटनेमुळे सर्वजण हळहळ व्यक्त करीत आहेत. सांगोला येथील मृत पल्लवी घरातून दुचाकीवरून एम एच पंचेचाळीस चव्वेचाळीस सव्वीस सोनंद येथील शाळेतील चुलत भाऊ गुरुप्रसाद यास पहिल्या दिवशी शाळा सुटल्यानंतर घरी आणण्यासाठी जात होती. शाळेचा पहिलाच दिवस असल्याने शाळा लवकर सुटणार होती. घरात कोणालाही न सांगता मोटरसायकलवरून चुलत भावास आणायला गेली होती. वास्तविक पल्लवीकडे वाहन चालवण्याचा परवानाही नव्हता. जवळच्या अंतरावर शाळा असल्याने त्यांनी गाडी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. रस्त्यावरील गवळेवाडी येथेपर्यंत शेख वस्तीपर्यंत दोघेही सुखरूप आले. पण पल्लवीच्या दुचाकीला गावळेवाडीकडून सोनंदकडे जा भरधाव वेगाने निघालेल्या मालट्रकने के ए अकरा चाळीस चव्वेचाळीस या ट्रकने कट मारला आणि पल्लवी व गुरुप्रसाद दोघे ट्रकच्या चाकाखाली सापडले. ट्रकने त्या दोघांनाही काही अंतरापर्यंत फरफटत नेले. ट्रक थांबेपर्यंत दोघांचाही जागीच मृत्यू झाला. ट्रक लाडकाचे ओंडके घेऊन जात असताना पल्लवी आपल्या चुलत भावाला रस्त्याने घेऊन जात येत होती. त्याच वेळा हा अपघात झाला. शाळेच्या पहिल्या दिवशी झालेल्या अपघातात दोघेजण ठार झाले. अपघातानंतरचे दृश्य पाहून ट्रक चालकही मिनिटातच गाडीवरून सोडून पळून गेला. पोलीस त्याचा शोध घेत असून या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक पवन मोरे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.